बातमीकडे. भाजप आमदार गणेश नाईक यांनी रोहित पक्ष्यांचा अधिवास असणाऱ्या पाणथळ क्षेत्राचा दौरा केला. मनपा, सिडको, वन अधिकारी आणि पर्यावरण प्रेमींसह उपाययोजनांबाबत त्यांनी आढावा घेतला. खाडीचे पाणी पाणथळ क्षेत्रावर आले पाहिजे, अन्यथा पोकलेन घेऊन पाण्यासाठी रस्ता मोकळा करेन, असा इशारा सुद्धा गणेश नाईक यांनी अधिकाऱ्यांना दिलाय.
1% जे नालायक आहेत त्या नालायक लोकांच्या कामाची ही परिणती आहे. पण ज्या अर्थी सिडकोचे चीफ इंजिनियर, महापालिकेचे आपले अरविंद शिंदे येऊन त्या दोघांनी निश्चित सांगितलं की माझं तर म्हणणं उद्या पोकले म्हणून पहिले पाणी सुरू करा. सध्या म्हणजे भरतीचाच कालखंड आहे, म्हणजे पाणी एकदा आरपार आला की 7-8 दिवसामध्ये तो फ्लेमिंगोचा, आणि मी परत येईन त्यावेळेला, आणि नसेल तर मग त्यावेळेला ट्रेलरवर पोकलिंग घेऊन येईन मी. काय बोलतो मी स्वतः ड्रायव्हिंग करेन ट्रेलरचं, आणि मी पोकलिंग पण मला ऑपरेट करता येतं. हा रस्ता तोडून टाकेन.